मेरे को पूछ के बाबा ना
अय्या, एक कमी, एक कमी बस बस बस. आज शब्द बोलशील मार खायची आधी.
500 रुपये में क्या
है? नहीं नहीं, एक शब्द बोला नाही, मन आपण करा नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 25 जानेवारी रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, फुलाचा बाजार भरलेला आहे. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला आपण 40,000, 50,000, 60,000, 70,000 असे रेंजच्या ज्या गाई त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे आज शनिवारच्या दिवशी बाजार भरतो. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव आहे. उत्तर महाराष्ट्राचा बाजार आहे मित्रांनो. आता बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुलाचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण काही दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण आहेत. आता इकडे जे आहेत मित्रांनो, या सर्व व्यापाऱ्यांच्या गाई. आता गाई बघा तुम्ही. तर मित्रांनो समोर या गाईचा व्यवहार चालू आहे बघा.
नहीं नहीं,
दमदार दमदार मी बोला.
मेरे को पूछ के बाबा ना
अय्या, एक कमी, एक कमी बस बस बस. आज शब्द बोलशील मार खायची आधी.
500 रुपये में क्या
है? नहीं नहीं, एक शब्द बोला नाही, मन आपण करा नाही.
किती मग रे भैया?
50 मांग रहे.
50. तर मित्रांनो 50,000ला मागितली गेलेली गाय बघा. ते बोलले आता एक कम म्हणजे 49,000ला मागितली असेल.
जान दो, किस चीज के लिए वो बुढ़े आदमी लगा ना भाई, बच्चा लगाओ.
बच्चा लाव रे, बच्चा लाव पहिले.
जनलेली मित्रांनो गाय बघा तुम्ही. आता झालेला हिचा व्यवहार 49 मध्ये. आता इकडे बघा मित्रांनो, या सर्व आता हे जे आहेत सिल्लोड तालुक्याचे व्यापारी आहेत मित्रांनो. हे बघा गाय बघा तुम्ही, सर्व मोठ्या मोठ्या गाई. आता यांच्या दावणीला ज्या गाई आहेत मित्रांनो, 40,000, 45,000, 50,000, 60,000, 70,000 अशा एरियांच्या सर्व गाई आहेत. आता इकडं काही व्यापाऱ्यांच्या गाई आहेत, हे बघा.
अपने क्या शेड गाई?
हा, आपले ते.
हे पण आपली आहे का?
हा, ती पण आपली.
हां हां, हे पण आपली आहे का?
जनेले.
हे जनलेली का?
हा.
बरोबर. किती?
12-12 लिटर दूध आहे का मला?
एका टायमाला 12-12 लिटर दूध आहे का?
हा.
बरं, काय किंमत म्हणता हिची?
75.
75,000 रुपये सांगायची आहे गाईची किंमत.
हा.
हे आले.
बरं बरं. तर बघा, हिचे 75 सांगायची.
हो, हे कोणाचे?
हिचे?
नाही हो, 60-65ला दे टाकू आम्ही.
हां, 60-65ला द्यायची का? ते तर 75 बोलले.
हे पागल माणूस आहे. हे वासरी आहे 30-35 ला.
ही 30-35ला वासरी आहे का?
2 मिनिट दादा. हा, देऊ का पैसे?
हो, घ्या. तर मित्रांनो, ही 30-35 हजारमध्ये आहे आणि हिची जी किंमत आहे हिची 60-65 हजार रुपये सांगायची किंमत आहे. 12 लिटर दूध आहे मित्रांनो, बघा.
गरीब शरीफ आहे बघा, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे का? कधी आणली ती?
तिसरा दिवस येतो आज.
आज तिसरा दिवस आहे का?
हा, फेदडा अजून
फेदर आहे का? फेदर आहे, बरं. तर बघा मित्रांनो, आणि किती दाब्याची?
दुसऱ्या.
आता दुसऱ्याने आहे का?
हा, घाटावरचे.
कुठले आहे तुम्ही? तुम्ही घाटावरचे आहे का? तर मित्रांनो, आता गाय बघा तुम्ही. हे बघा सळ वगैरे, कास वगैरे. आता एक गाय आहे मित्रांनो, ही गाय बघा आता, हे पण जनलेली आहे. एक तोलावरची आहे.
ये घ्या.
ते ही तोलावरची का भाऊ?
हा
तोलावर आहे काही?
हा, ही बी तोलावर 10 दिवस बाकी होते.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, ही तोलावर आहे गाय बघा तुम्ही. 10-12 दिवसाची बाकी घ्यायला,
10-12 दिवस बाकी आहे.
10-12 दिवस बाकी आहे.
हा,
हिची किती किंमत आहे?
येते का 60,000.
हां, हिचे 60,000 रुपये. तर हिचे 60,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. गाय बघा तुम्ही आता. बांधा बांधा.
बोला भाऊ.
हिची काय बोलले होते तेव्हा तुम्ही?
याचे 35.
काही जनलेली का गाभानी? ही गाभानी,
गाबानी ही, गाबानी ही बी एक काळी मांडी आहे, एकदम भारी वस्तू, ब्रँडेड वस्तू ही बी.
ही पण भारी का? ब्रँडेड वस्तू आहे का?
हा, ती एक इकडे या.
हा हा.
इकडे या, इकडे पुढे इकडे.
ही जनेले, हिला 7-7 लिटर दूध आहे.
ही जनलेली 7-7 लिटर दूध आहे.
हा, 7-7 लिटर आहे हिला अजून.
हिची काय म्हणता किंमत वगैरे
याचे सांगायचे 65,000 आहे, पण देऊन टाकू व्यवहारात, कमी जादा चालूच राहायचं मागं पुढे.
सांगायला पा? बरं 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 बरं.
ही बी जणेले, ही बी पेदऱ्यावर आहे.
ही पण झाली, ही पण पेदऱ्यावर आहे का?
हा हाय हा.
हिला किती? हां, किती बोलले याची?
याचे सांगायचे 65 आहे, पण कमी जादा करून देऊन टाकू आम्ही फटाफट.
सांगायला 65. नंबर सांगा तुमचा.
8605076776 6. गाव अंधारी, मो नाव अमीन फकीरा पटाणे, तालुका सिल्लोडे, जिल्हा औरंगाबाद आहे.
नाव काय? हां हां हां, बरं. नेहमी आणतो असता का आपल्याकडे ते?
डेली सर्व्हिस राहते इथे जावर.
बरं बरं.
हा
तर बघा मित्रांनो, ही नेहमीची त्यांची दावण आहे. आता दावण बघा, नेहमी त्यांच्याकडं शनिवारच्या दिवशी गाई असतात अवेलेबल. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. बघा
हाय
आता ही गाय बघा मित्रांनो तुम्ही,
एकदम दुधाच्या काही पुऱ्या.
असं आहे का?
हा हा बोल रहा 2 मिनिट. पुऱ्या काळ्या भांड्या एकदम जातीच्या नैतरण्या वासऱ्या आहे. आणि कोणाला खात्री शेर कोणाला लागत असेल नैतरण्या वासऱ्या तर आपल्या शेडवर आहे अंधारीला.
हां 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 हां, अंधारीला का?
हा मावरा रोडवर.
बरोबर बरोबर.
जशा नव्या लागल्या तर
जशी लागली तशी भेटते.
हा जशा लागल्या तशा भेटल तुम्हाला.
बरं बरं, चला. तर मित्रांनो इकडे बघा, काही शेतकऱ्याचा बाजार भरलेला असतो. शेतकऱ्याच्या पण काही आलेले असतात आणि काही व्यापाऱ्याच्या पण असतात. आता कसं आहे मित्रांनो, काही शेतकरी व्हिडिओमध्ये यायला कंटाळा करतात मित्रांनो, किंमत वगैरे व्यवस्थित सांगत नाही. त्यामुळे कसं आहे मग आपण तुम्हाला एक फेरफटका म्हणून एक बाजार दाखवून देतो आणि काही व्यापाऱ्यांच्या काही राहिल्या तर त्यांचा तुम्हाला आपण कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊन देतो. आता कसं आहे, काही शेतकरी व्यवस्थित किंमत वगैरे सांगत नाही, काही नंबर पण देत नाही मित्रांनो. त्यासाठी आपण कसं आहे मग तुम्हाला एक फेरफटका म्हणून बाजारात कसा भरलेला आहे, बाजारात किती गाई आहे ते आपण तुम्हाला दाखवून देतो. हा बघा बाजार.